मी समाजासाठी निष्ठा ठेवली, त्याला माझी निष्ठा नकोय. मी रात्रंदिवस निष्ठेनं भांडतोय, समाजावर माया करतोय. माझा मायबाप समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून ओबीसीतून आरक्षण मागतोय. याच्यासाठी त्यांनी माझ्यावर षडयंत्र रचलं. तुम्हाला माझा मराठ्यांना प्रश्न आहे, 20 तारखेच्या अगोदर यांनी हे षडयंत्र माझ्यावर का रचले नाहीत? मराठ्यांनी सुद्धा मला उत्तर द्या आता. हे षडयंत्र त्यांनी 20 तारखेच्या अगोदर का रचले नाहीत? 20च्या अगोदर काय मी चुका केल्या नाहीत का? आताच माझ्याला चुका यायला दिसाल्यात. यांना मी समाजाच्या बाजूने नकोय. यांना माहिती आहे पोरगं खरं बोलतोय. हे जर समाजाच्या बाजूने उभं राहिलं तर प्रत्येक वेळेस मराठ्यांपुढे झुकावं लागत आणि द्यावाच लागत. आणि मी मराठ्यापुढे झुकायला लावणार, मी तुम्हाला सोडत नाही. आता तू माझा बळी घेणार उपोषणातून किंवा मला कैद करणार आणि मग मारणार, पोलीस अंगावर घालणार, लाठीचार्ज करणार, त्याच्यात गोळ्या घालणार किंवा केसेत गुंतणार, मग एन्काउंटर करणार. devendra fadnavis, तुला माझा बळी पाहिजे, तुझ्या सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घे, नाहीतर यातले चाळे बंद कर, नसता करायला लाव. पाहिजे ना तुला बळी? मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून, गोरगरिबांना न्याय देतोय म्हणून तुला माझा बळी पाहिजे. मी मराठ्यांचा नेता नाहीये, मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय. तू ये 20-25 हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून काय गुतणार मला devendra fadnavis त्याच्या माध्यमातून उकरून घ्यायला लागलास. माझ्यावरती कसलाच आरोप नाही, कसलीच तक्रार नाही. एक बी राज्यात कसलीच तक्रार असली तर मी म्हणून ते भोगायला तयार आहे. पण वैयक्तिक जीवनात तू कोणाची मैत्रीण फैत्रीण नाही काढू शकत. वैयक्तिक जीवन जगण्याचा प्रत्येकाला अधिकार.
तू हे डावर असतो माझ्यासाठी आणि त्याच्या माध्यमातून त्याच्यावर तर मी बोलत नाही. ही सगळा करता करी होता तूही आणि तूही जिरवायची. तुला माझा बळी पाहिजे ना, पाहिजे ना? इथं उपोषण करण्या मरण्यापेक्षा मी कोणाच्याच वाहनात बसणार नाही. मी तुझ्या सागर बंगल्यावर पायी येतो. मधी जर मेलो मी मधी अन्न घेणार नाही, असंच उपोषण करत जाणार. त्याच्या दारात माल नेऊन टाका. त्याला बळी पाहिजे ना माझा. पण एक तर आता मला माघारी आणा तुम्ही मेलेला म्हणून, आणि मला हट्ट करायचा नाही कोणी. मेला म्हणून एक तर माघारी आणा, नसता येताना गुलाल घेऊन येतो सगळ्या स्वाऱ्यांचा. मराठ्यांसाठी फुटत नाही मी त्याला. आता त्याला दाखवतोच आता मराठी काय असते ते. आता तुम्हालाही सांगतो, आपली मराठा एका शब्दात धरून बोलत जाऊ नका. मला पुढं काय सांगायचं बघत जा. मी तुम्हाला फक्त खवळतो पण वाईट काम काहीच करीत नाही. खवळतो तुम्हाला पण तुमचीच माया करतो तरी पण. यांनी माझ्या जवळच्या फोडायला सुद्धा चालू केली. काल एक इनोवा गाडी आली होती, तिथे वडाच्या पलीकडे थांबली. त्याला माहित होतं इकडे सीसीटीव्ही. त्याने इकडे येऊन सांगितलंय, बरोबर का? नको घेऊ तुमचं नाव, बरं नाही घेत आता. ती गाडी उभा केली, इकडे आणला, म्हणला मला आम्हाला शिंदे साहेबांनी पाठवलेले, मुख्यमंत्र्यांनी. त्यांनी इथले 10 नंबर नेलेत, कोणाचे नेलेत मला माहित नाही. इथून तो पंपावर गेला वडीच्या पलीकडच्या, तिथं आपला एक माणूस होता. तिथून फोनवर त्या लोकांना ते बोलत होता, आम्हाला शिंदे साहेबांनी पाठवलेलं आहे, पैसे अमक तमक कशाचे कमी पडणार नाही. म्हणजे आजूबाजूचे फोडायला चालू केले. ते फुटते का नाही मला नाही माहित, पण जे केलं ते केलंय. त्याला वडी काळाचा सरपंच साक्षीदार आहे, नाव घेऊन सांगतो. त्यांनी हे सगळं बघितले. चेहरा जर समोर आला तर ते म्हणले नरड्याला धरून त्याला तुमच्या पुढे आणतो. पण त्या गाड्या घेऊन गेल्या, त्या गाडीला नंबर नव्हता. हे सगळ्या devendra fadnavis ची चाल सुरू झाली. आमच्या जवळचे काही जण म्हणते सरकारनं डायलॉग बंद केले. डायलॉग म्हणजे चर्चा, ते करणार नाहीत कधीच डाव चर्चा. कारण हे माणूस 10% ऐका ना, जे माया संग ते ते याचा अर्थ त्यांना घुमीला वाटतंय. 10 तारखेपासून आज 24 तारखेपर्यंत माझे माझे जे आमदाराचे येते, ज्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याचे येते, ज्या 2-4 जणांकडे माझे फोन येते, ते समाजासमोर समाजाला सांगतो, त्यांनी मला आतापर्यंत 10 तारखेपासून कोणाच्या फोन आले सांगितलं सुद्धा नाही.
का नाही आले हे बी नाही सांगितलं. आणि मराठा समाज राज्यातला जर मला फोन करत असला, माझं आंदोलन होस तर नाविलाज आहे, मी तुमच्याशी बोलू शकत नाही, नाराज होऊ नका जर तुमचा फोन मला कोणी नाही दिला तर. ते तिकडच्या तिकडचं काय कारण सांगत असतील माहित नाही, त्यांच्यावर आरोप नाही करायलो, पण मी जर बोललो नसेल तर नाराज होऊ नका. मी फक्त ही सगळ्या सोयऱ्यांचे अंमल होस तरच तुमच्याशी बोलणार नाही, त्याच्यानंतर रात्रंदिवस बोलणार. मी एकच फोकस केला, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देऊस तर समाजावर आणि आजूबाजूच्यावर विश्वास ठेवायचा. आता आजूबाजूच्यानी कसं वागायचं त्यांनी ठरवायचं. ते सरकारकडून काही त्यातले बोलायला लागले, डायलॉग बंद झाले. तुला काय करायचं जर डायलॉग बंद होऊन काही होतो राहील समाजाकडून, तू कम त्यांची बाजू उडीत. तुला फोन आलेत का त्यांचे सांगा ना, तिकडंच हिंडतो, तुला वेळ मिळाला तर येतो. दोन चार जण जवळपास लांब गेलं जमाय. क्लासेसवाले सांगते ते तुम्ही ऐकत नाही. क्लासेसवाले काय सांगते तुला माहिती आहे? तुला काही माहित नाही, कशाला डोकं लावतो मधल्यामध्ये. काही काहींनी काही घेतलं असेल म्हणून तिकडून बळच बोलायला लागले. मला आणखीन बी त्यांच्यावर जाहीर आरोप नाहीत करायचे.